देव देव आहे का नाही याच्यावर सुद्धा आपल्या हिंदू धर्मियातच नाही तर सर्व धर्मियांमध्ये खलबतं सुरू असतात. आता अर्थात त्या सुप्रीम शक्तीला मानायचं की नाही मानायचं याच्यासाठी तुम्ही आम्ही कोणाची गच्ची नाही धरू शकत. म्हणजेच कोणालाही आपण फोर्स नाही करू शकत की तू देव मानच किंवा तू मानतोयस ना देवाला, तू चुकीचा आहेस. अशा पद्धतीने आपण कोणालाही काहीही बोलू शकत नाही आणि असं बोलणं ते चुकीचं आहे. ज्याला त्याला आपापल्या धर्माजातीप्रमाणे जे जे काही पाळावंसं वाटतं त्या त्या संकल्पनेनुसार तो तो माणूस आपापलं आयुष्य जगत असतो आणि तसं त्याला जगण्याचा अधिकारसुद्धा आहे. परंतु मग कधीकधी येणारे काही अनुभव जे आपल्याला विज्ञानाच्या पलीकडचेही अनुभव आहेत असं वाटतं, त्यावेळेस मग अतिशय नास्तिक माणसंसुद्धा कबूल करायला लागतात, अरे समथिंग is there, हा काहीतरी आहे बाबा, कुठेतरी ही शक्ती आहे, हा देव आहे बरं का. अशा विचारांची मग प्रगटीकरणं तुम्हाला पाहता येतात या समाजात अनेक वेळा अनेक नास्तिकांकडनं. This is the fact in human life असंच मी म्हणतो. परंतु मी जे आत्ता काही म्हणलं की काही अनुभव हे विज्ञानाच्या पलीकडचे माणसांना येत असतात, असाच एक अनुभव परदेशामध्ये एका स्त्रीला आला. एक विवाहित स्त्री आपल्या लाडक्या पतीबरोबर समुद्रकिनारी फिरायला जाण्याची तिला सवय. मग घरातून बाहेर पडताना आपल्या आवडता डॉगी जो आपण खूप मनापासून पाळलेला, तिचा तो मित्र घरातला, तो कुत्रा जिला ती खूप प्रेम करायची, त्यालाही ते दोघं सोबत घेऊन जायचे. आता बीचवर जाणं, छानपैकी समुद्राच्या लाटा बघत, तो समुद्रकिनाऱ्याचा वारा अंगावर झेलत मस्तपैकी एक चक्कर मारायची कुत्र्याला सोबत घेऊन, आणि नंतर मग एके ठिकाणी छानपैकी लाटांकडं पाहत बसायचं. हा दिनक्रम त्या दोघांचा. त्या कुत्र्याला सोबत घेऊन ते जेव्हा बीचवर फिरत होते, एके दिवशी समोरून एक त्यांच्या साधारण या स्त्रीपेक्षा 2-3 वर्षांनी लहान असावी अशी एक स्त्री त्यांच्या समोरून येऊन त्यांच्या विरुद्ध दिशेला फिरत होती. अशाच या पती पत्नीची आणि त्यांची 2 चक्रांमध्ये 2 वेळा क्रॉसिंग झालं. पण दोन्ही वेळा हिनी ज्या कुत्र्याला सोबत घेतलंय आपल्या आपल्या घरचा तो लाडका सदस्य, तो कुत्रा त्या स्त्रीकडे सारखा हिच्या हातातली साखळी सोडून धावायला लागला, भुंकायला लागला त्या स्त्रीच्या अंगावर. 2 वेळा क्रॉसिंग करताना हा कुत्रा तिच्या अंगावर भुंकला, म्हणून ही त्याला ॲपॉलॉजी व्यक्त करण्यासाठी, आम्हाला माफ करा, आमच्या कुत्र्याने तुम्हाला त्रास दिला, तुमच्या अंगावर भुंकला, अशा भावना व्यक्त कराव्यात, माफी मागावी म्हणून त्या स्त्रीजवळ गेली. नवऱ्याने त्या कुत्र्याला धरून ठेवलेलं होतं, तरीसुद्धा तो कुत्रा त्या नवऱ्याच्या हाताला हिसका देऊन पुन्हा त्या स्त्रीपर्यंत आला. आणि जेव्हा ही स्त्री त्या स्त्रीजवळ पोहोचली आहे आणि ती माफी मागतीये, तेव्हा तो कुत्रा त्या स्त्रीच्या अंगावर भुंकला नाही, पण त्या स्त्रीचा ड्रेस त्यांनी आपल्या दातामध्ये अलगद पकडला आणि नजर आपल्या मालकिणीकडं. त्याची नजर काहीतरी सांगत होती. काय सांगत होती हे जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्ही नास्तिक असाल तरी तुम्ही म्हणाल, समथिंग is there. घडलं असं की हिने जेव्हा माफी मागितली तेव्हा ती स्त्री अतिशय विनयशीलतेने म्हणाली, अहो तसं काही नाही, शेवटी ते कुत्रं आहे आणि तसं पाहिलं ना तर मला पण कुत्र्यांची आवड आहे, त्यामुळं त्याचं भुंकणं हे मी कदाचित इतकं नाही मनावर घेणार, मला तो प्रेमळ संवादच वाटला. इतरांना ते भुंकणं वाटत असेल आणि तसा तो ॲग्रेसिव्हली भुंकत नव्हता, जणू काही माझी आणि त्याची पण कुठेतरी काहीतरी ओळख आहे अशा पद्धतीने तो भुंकत होता, असा मी तरी अर्थ काढलाय. अशा त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. त्यानंतर मग एकमेकींची ओळख करून घेतली. एकमेकींची ओळख करून घेताना ह्या आपल्या कुत्र्याच्या मालकिणीला राहवलं नाही. तिने त्या कुत्र्याने हिसका मारून नवऱ्याच्या हातून साखळी सोडून ते धावत आलं होतं. ती साखळी या मालकिणीने हातात घेतली, जेणेकरून हा कुत्रा कुठे लांब जाऊ नये. पण तो लांब जाणं शक्यच नव्हतं, कारण तो त्या समोरच्या स्त्रीच्या पायाशी घुटमळत होता आणि भुंकत नव्हता, तर तिला प्रेमाने चाटत होता आणि तिला चाटता चाटता तो त्याच्या मालकिणीकडे बघत होता. आता ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ काहीही लागत नव्हता. पण या दोघींच्या जेव्हा गप्पा सुरू झाल्या आणि त्या गप्पांच्या ओघामध्ये त्या स्त्रीने ह्या आपल्या कुत्र्याच्या मालकिणीला विचारलं की काय तुम्ही रोज फिरायला येता? मला तसं रोज येणं जमत नाही, पण आज खूप प्रकर्षाने वाटलं की आज फिरायला गेलं पाहिजे म्हणून मी आले. चला, पण तुमची भेट झाली, एक नवी ओळख झाली, छान वाटलं. अशा त्यांच्या गप्पा सुरू होत्या. या गप्पांमध्येच त्या कुत्र्याच्या मालकिणीची तिने अधिक चौकशी सुरू केली. आपण काय करता, कशा आहात? शेवटी ती मैत्री हिला इतकी महत्त्वाची वाटली की ही कुत्र्याची मालकीण तिला नकळत बोलून गेली, काही नाही, माझे आता थोडे दिवस राहिलेत आणि म्हणूनच जास्तीत जास्त वेळ माझ्या पतीच्या सहवासात जावा म्हणून संध्याकाळी या मोकळ्या हवेत त्यांना मी घेऊन येते. जास्तीत जास्त वेळ मला माझ्या या लाडक्या मित्राला देता यावा. हा मी मनापासून पाळलेला हा माझा घरचा कुत्रा आहे, त्याला वेळ देता यावा, त्यालाही मोकळी हवा मिळावी म्हणून मी रोज फिरायला येते. माझे आता किती दिवस राहिलेत मलाच माहीत नाही. हे वाक्य ऐकल्या ऐकल्या ती समोरची स्त्री एकदम गांगरून गेली. ती बोलली, let me know what exactly happened. मला सांगा तुम्ही मोकळेपणाने, का असं बोलताय तुम्ही, काय झालंय तुम्हाला? तेव्हा त्या स्त्रीनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ती बोलली, माझ्या दोन्ही किडनी फेल आहेत आणि एखादी किडनी मिळेल म्हणून मी गेली 10-12 वर्ष वाट बघतीये, पण मला मॅच होईल अशी कोणतीही किडनी नाही मिळाली. कदाचित माझ्या नशिबात कोणी डोनर नसावा, काही महिन्यात मला हे जग सोडून जावं लागेल. हे वाक्य ऐकल्या ऐकल्या ती फिरायला आलेली स्त्री, ती जी बोलली होती की आज मला प्रकर्षाने जाणवलं की आज मला फिरायला गेलंच पाहिजे आणि म्हणून मी बीचवर आले, ती स्त्री एकदम चमकली आणि ती लगेच त्या स्त्रीला म्हणाली, काळजी करू नका, किडनी डोनर्सच्या यादीमध्ये मी माझं नाव ॲड केलेलं आहे आणि ह्या गोष्टीला 6-8 महिने उलटून गेलेत. आपण उद्याच्या उद्या लगेच जाऊयात आणि दोघींच्या टेस्ट करून घेऊयात. जर माझी किडनी तुम्हाला मॅच होत असेल तर ताबडतोब मी तुम्हाला एक किडनी द्यायला तयार आहे.
कोणीतरी असं वाट पाहणारं, कोणीतरी अगदी मृत्यूच्या पंथाला गेलेलं जर माझ्या डोनेशनमुळे जिवंत राहणार असेल तर मला नक्की आवडेल, असं ती म्हणाली. तेव्हा ते कुत्रं तिच्या अंगावर का भुंकत होतं हे समजलं. ते कुत्रं त्या स्त्रीच्या अंगावर का भुंकत होतं? त्या स्त्रीच्या पावलांना चाटत ते आपल्या मालकिणीकडं का बघत होतं? याचा काय अर्थ घ्यायचा? त्या कुत्र्याला कळलं का की बीचवर ही आलेली एक स्त्री, हिचा आपल्या मालकिणीला उपयोग होणार आहे, हिची किडनी आपल्या मालकिणीला मॅच होईल, ही एक किडनी डोनर आहे, ही किडनी डोनरच्या यादीत नाव दिलेली एक स्त्री आहे आणि नक्की आपल्या मालकिणीसाठी ती मन मोठं करेल, हे त्या कुत्र्याला आधीच कळलं का काय? या सगळ्या गोष्टींचे अर्थ दुसऱ्या दिवशी जेव्हा दोघींच्या टेस्ट झाल्या त्या दिवशी समजला. कारण सगळ्या टेस्ट पॉझिटिव्ह आल्या. त्या स्त्रीची किडनी आपल्या या कुत्र्याच्या मालकिणीला मॅच होणार हे समजलं आणि लगेच प्रत्यारोपणासाठी बाकीच्या टेस्ट दोघींच्या एकदम ओके आल्या आणि प्रत्यारोपणाची तारीख फिक्स झाली. 10 ते 12 वर्ष वाट बघण्यात आणि आता मला मृत्यू गाठणार, आता मी काही जिवंत राहत नाही अशा मानसिकतेत रोज रात्रीची झोप उडालेली एक स्त्री, तिला बीचवर अचानक अशा पद्धतीने दुसरी स्त्री भेटणं आणि हिचं कुत्रं त्या स्त्रीकडे पाहून काहीतरी सांगू इच्छित होतं, ज्याला आपण माणसं म्हणतो की ते भुंकतंय, पण ते भुंकणं वेगळं होतं. म्हणजेच कुठे ना कुठे त्या कुत्र्याला आंतरिक शक्तीने हे समजलेलं होतं का? या प्रश्नाचं उत्तर मिळणं कठीण आहे. म्हणूनच मग आपण म्हणतो की हे जे काही घडलंय हे विज्ञानाच्या पलीकडचं आहे. म्हणजेच कोणती तरी एक शक्ती आहे, त्या शक्तीने या स्त्रीला त्या मोमेंटला, त्या वेळेलाच बीचवर फिरायला पाठवलं आणि मग त्या शक्तीने या कुत्र्याच्याद्वारे तो सिग्नल देण्याचा प्रयत्न केला, असा आपण नक्की आस्तिकतेच्या माध्यमातून अर्थ काढू शकतो. त्यामुळं देव आहे का नाही हा उगीच वाद घालण्यात, वेळ घालवण्यात काहीही अर्थ नाही. ज्याच्या त्याच्या जाणतेपणाचा हा प्रश्न आहे. मग कुणाला कोणता देव आवडतो, कोणाला कोणता देव आवडत नाही, हा पण प्रकार खूप पाहायला मिळतो. आता देव आवडणं न आवडणं हे नकोच आहे ना. हा ठीक आहे, फरक आहे प्रत्येक मूर्तीमध्ये, प्रत्येक मूर्तीमध्ये फरक आहे. जास्तीत जास्त मूर्ती अशा आहेत देवांच्या की एक ना एक कोणतं तरी हत्यार त्यांच्याकडं आहे. कुठल्या देवाच्या गळ्यात साप आहे, कुठे काही अजून एक दोन हत्यारं असतील, असं सगळं काही आहे. कुठे देवीच्या जीभ, लाल जीभ बाहेर आलेली असं दाखवतात, देवीकडे शस्त्र आहेत, कित्येक देवांच्या हातात शस्त्र आहेत. मग कोणता देव आवडतो कोणता नाही याच्यात सुद्धा काहीतरी हुज्जत चालू असते. त्यामुळं कदाचित या पृथ्वीतलावर एकच अहिंसक देव म्हणून गणला जातो आणि सर्वसमावेशक असं ज्याला आपण म्हणतो. तसं पाहिलं तर विठ्ठलाचं मंदिर ज्याच्या चरणावरती डोकं ठेवण्याचा प्रत्येक भक्ताला अधिकार आहे, असं ते एकच देऊळ आहे आणि तो एकच देव आहे ज्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही. ज्याच्या पत्नीच्या बाबतीत सुद्धा त्यांनी समानता राखली आहे असं आपण अधिकारवाणीने सांगू शकतो. कारण एकतर तो अतिशय निरुपद्रवी, तुमच्या आमच्या माणसासारखा कमरेवर हात ठेवलेले, कटीवर हात ठेवून तो येईल त्या आव्हानाचा सामना करायला मी तयार आहे असंच जणू प्रत्येक संकटाला, प्रत्येक तुफानाला, प्रत्येक आव्हानाला तो सांगतोय असा त्याचा चेहरा पण आहे. विटेवर तोही उभा आहे आणि पत्नीसुद्धा त्याची विटेवर आहे. म्हणजेच स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये समानता असा तो संदेश देणारा तो एक देव आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्या विठ्ठल नामाच्या, त्याच्या नामाचा महिमा तो तर काय वर्णावा. अहो, हे लाखो लोक, 12 लाख, 14 लाख, आषाढी एकादशीला दरवर्षी ती संख्या वाढत चालली आहे. हे सगळे वारकरी संप्रदायाचे लोक ह्या एकादशीच्या आधी जवळपास 20-25 दिवस आधीपासून चालायला सुरुवात करतात. जितका अंतर दूर आहे त्या अनुषंगाने त्यांनी त्या सगळ्या त्यांच्या चालत प्रवासाची आखणी केलेली असते. या दिंड्या निघतात. वर्षानुवर्ष हा वारकऱ्यांचा मेळावा तिथं भरतो, लाखो लोकांचा. काय ती लोकं वेडी आहेत? नाही ना. कुठेतरी काहीतरी आहे, काहीतरी कोणाला तरी कधीतरी अशा पद्धतीने जाणवलेलं असतं आणि त्यातच तो देव असतो असं मानत हा एक सर्वसाधारण माणूस जगत असतो. त्याच्या या जगण्याला कवी प्रवीण शो नेहमीच प्रणाम करेल. आणि अर्थातच अशा सगळ्या समथिंग is there असं म्हणणाऱ्या लोकांना yes, definitely something is there असं निक्षून सांगण्यासाठी सुद्धा हा प्रवी नेहमीच पुढे असेल.
चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? याच्यातून जी काही एक देवत्वाची संकल्पना एका गोष्टीच्याद्वारे तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा या प्रवीने केलेला प्रयत्न तुम्हाला आवडला की नाही आवडला नक्की सांगा. कॉमेंट करत राहणं, व्यक्त होत राहणं खूप छान असतं मित्रांनो. तुम्ही व्यक्त झाल्याशिवाय तुमच्या मनातल्या भावना समोरच्या व्यक्तींना समजत नाहीत. त्यामुळं माझ्या चॅनलवरच असं म्हणत नाही, पण जनरली तुम्ही जर एक मानवी जीवन जगत आहात तर तुमच्या व्यक्त होण्याला खूप मोठा अर्थ आहे. तुम्ही अव्यक्त राहत गेलात तर मात्र अडचणींचा सामना करावा लागू शकतो, हे सुद्धा विसरायचं नाही आहे. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवी शो यूट्यूब चॅनल.